असं आहे की परित्राण किंवा त्याला आपण जे आहे ते पालीमध्ये परित्त म्हणलं गेलेलं आहे. परित्त देसना. परित्तचा अर्थ होतो छोटा, छोटी देसना. आता बुद्धांची देसना पूर्ण त्रिपिटकामध्ये जे आहे ते संकलित आहे, संग्रहित आहे. पूर्णतः त्रिपिटक बुद्धाच्या देसनेनं भरलेला आहे. आणि त्याच्यामधून तुम्ही एखादं सुत्त, एखादं पद, एखादी गाथा घेता आणि त्याचं निरूपण करता, त्याला सांगता, त्याला म्हणतात परित्त देसना. परित्त म्हणजे छोटी, त्याच्यातलं म्हणजे तेवढ्या महासागरामधून तुम्ही नाही का एक घोटभर पाणी घेतलं आणि त्याचं सेवन करून राहिलेले आहेत, त्याला म्हणतात परित्त. ठीक आहे, परित्त देसना. पाली शब्द जो आहे तो मूलतः परित्त आहे, परित्त देसना. तर परित्तचा अर्थ होतो छोटा. तर ही जे आहे ते बौद्ध जीवन पद्धतीचा किंवा बौद्ध संस्कृतीचा भाग आहे. आणि मग जे आहे ते आपण बौद्ध धर्म स्वीकारला, आपण भगवंताचे उपासक झालो, तर मग काय करायचं बा, नाही का? तर मग भगवंताचे उपासक झालेलो आहोत, तर मग भगवंताचे उपासका उपासक झालेलो आहोत, तर आपण जे आहे ते काय केलं पाहिजे, भगवंताचे जे आहे उपदेश असे जे आहे ते ग्रहण करणे. छोटे छोटे उपदेश थोडे थोडे जे आहे ते आपण वारंवार ग्रहण करतो. ठीक आहे. तर त्याच्यासाठी जे आहे जे निमित्त असतं, तर ते निमित्त जे आहे ते आपल्याला बौद्ध संस्कृतीमध्ये तयार झालेलं दिसतं परित्राण पाठाच्या नावामध्ये. ठीक आहे, म्हणजे परित्राण पाठाच्या माध्यमातून. तर परित्राण पाठ घेणं म्हणजे काय आहे, तर भगवान गौतम बुद्धांच्या उपदेशांचं श्रवण करणं आहे आणि ग्रहण करणं आहे. आणि त्याच्यामुळे जे आहे ते ग्रहण करत असताना तुम्ही जे आहे ते काय करता आहात, घरी मग जे आहे ते त्या माध्यमातून दानकर्म करता आहात. म्हणजे भगवंताच्या संघाला तुम्ही बोलावता, दानकर्म करता की चला बा जे आहे या माध्यमातून आपण श्रवण करतो आहोत, ते धम्मदान आपल्याला देत आहात, तर ते जे आहे ते धम्मकर्म करून राहिलेले आहेत. तर तुमचं काम आहे दानकर्म करणं. ठीक आहे, म्हणजे धम्मदानाला दान धम्माची जोड देणं, हे लक्षात घ्या. तर तुम्ही दान धम्म करता, ते धम्मदान करता, ते लक्षात घ्या. धम्मदान आणि दान धम्म याच्यामध्ये फरक आहे बरं. धम्मदान कोण करतात, जे आचार्य असतात ते धम्मदान करतात. ठीक आहे, म्हणजे भिक्षू झाले, भिक्षुणी झाल्यात किंवा जे आहे ते उपासक उपासिका सुद्धा होऊ शकतात जे धम्मदान करतात. धम्मदान म्हणजे भगवंताचा उपदेशाचं देसना देणं. ठीक आहे, भगवंताच्या उपदेशाची देशना देत आहात म्हणजे ते धम्मदान आहे. दुसरं कुठलंही दान हे धम्मदान नसते, लक्षात. भगवंताच्या देसनेचं दान आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही दान धर्म करता, त्याला म्हणतात दान धर्म. ठीक आहे, तर त्याला धम्मदान नाही म्हणायचं. हां, म्हणजे तुम्ही काही जेवण देऊन राहिलेले आहात, भोजन देऊन राहिलेले आहात, फलदान देऊन राहिलेले आहात, निधिदान देऊन राहिलेले आहात, वस्त्रदान देऊन राहिलेले आहात, कुठलंही जे काही दान देऊन राहिलेलं आहे ते दानधर्म असतो. दानधम्म किंवा दानकर्म आपण म्हणूया त्यांना. ठीक आहे, तर हे असतं. आणि जे आहे ते चला बा आपल्या माध्यमातून हे दानकर्म आपण करूया, त्यांना भोजनदान देऊया किंवा त्यांना जे आहे ते अष्टपरिष्कार देऊया. ठीक आहे, तर ही संस्कृती आहे. हा सांस्कृतिक जीवनाचा भाग असतो, हा जीवन पद्धतीचा भाग आहे. तर तुम्ही जे आहे ते किती वेळा करू शकता, त्याला काही हे नाही आहे. तुमच्या सोयीनुसार, तुमच्या भावनेनुसार, तुमच्या मनातल्या भावानुसार तुम्ही ती गोष्ट करू शकता. घरी जे आहे ते परित्तदेसना घेऊ शकता, आचार्यांना जे आहे ते बोलवू शकता आणि त्यांच्याकडून जे आहे ते धम्मदानाचा सोहळा, धम्मदानाची विधी आपल्या घरी किंवा समाजामध्ये किंवा जिथे आपल्याला सोयीस्कर वाटतं त्या ठिकाणी तो तुम्ही विधी संपन्न करू शकता. याच्यामध्ये जे आहे ते कुठल्याच पद्धतीचा जो असतो तो अंधश्रद्धेचा भाव नसतो, हे लक्षात घ्या. याच्यात कुठेच कर्मकांडाचा भाव नसतो. हम्म. हा धम्मदानाचा आणि दानधर्माचा सोहळा असतो, ज्याच्यामध्ये आचार्य येतात, ते तुम्हाला धम्मदान देतात आणि तुम्ही त्यांना दान कर्म करता, हे लक्षात घ्या. तर ही बुद्धापासून चालत आलेली परंपरा आहे. त्यांच्या अगोदरही ही परंपरा चालू होती. लोक जे आहे ते अशा आचार्यांना, गुरुजनांना बोलवायचेत आणि त्यांचा जे आहे ते सेवा सत्कार करायचे, लक्षात घ्या. तर ही परंपरा खूप आधीपासूनची आहे, ही संस्कृती खूप आधीपासूनची आहे आणि बुद्ध धर्मामध्ये सुद्धा या संस्कृतीचं पालन करतात, वहन करतात. आता कधी कधी जे आहे ते मनुष्याला असं वाटतं की आपण जे आहे ते कोणत्या प्रसंगी त्याला जे आहे ते हे केलं पाहिजे. तर कोणता विवाह प्रसंग असला, आपल्या घरी जो काही प्रसंग आहे त्या प्रसंगीसुद्धा नातेवाईक येऊन राहिलेले आहेत, आपले जे आहे ते आप्तमंडळी येतात, तर त्यांनासुद्धा आपण धम्मदान दिलं पाहिजे. धम्मश्रवणाचा सोहळा जो आहे तो आयोजित केला पाहिजे. याच्यासोबतच की या हे निमित्त आहे की या निमित्तानं सारे लोक आलेले आहेत, तर त्यांना प्रथमतः तुम्ही काय दिलं पाहिजे, तर धम्म दिला पाहिजे. त्यांच्या कानावरती धम्म जाईल तर त्यांना कुठेतरी जे आहे ते हे होईल. तर तुम्हाला ती पुण्यकर्म स हे करण्याची संधी लाभ होतं की चला जे आहे ते आपल्या हातून पुण्यकर्म घडलेलं आहे की त्यांना धम्मश्रवण, तर धम्मश्रवण कालो, धम्मश्रवणाचा काळ जो आहे तो तुम्ही उत्पन्न करता आहात त्या काळामध्ये, की तो काळ तयार झाला. तो कोणत्या प्रसंगी तुम्ही जे आहे ते बोलावता किंवा जे आहे ते मनामध्ये हे झाली, उत्पन्न झाला भाव की आपण जे आहे ते पौर्णिमेला बोलवलं पाहिजे किंवा अष्टमीला बोलावलं पाहिजे, तर मग जे आहे ते तुम्ही आचार्यांना काय करता आहात, अष्टमीला बोलावता किंवा पौर्णिमेला बोलावता. तो दिवस जो आहे तो आरक्षित केलेला आहे, म्हणजे निदान तो दिवस तरी तुम्ही त्या दिवशी तरी तुम्ही धम्माचरण करा, ठीक आहे, धम्मश्रवण करा, दान कर्म करा, पुण्य संपादन करा. तर तो दिवस निदान त्या दिवशी तरी तुम्ही करू शकता. तर हे करणं म्हणजे काय आहे की तुम्हाला जे आहे ते त्या जीवनाचा तुम्ही भाग बनता. याच्यात कर्मकांड वगैरे गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. किंवा मग असा काही प्रसंग घडतो तुमच्या घरी, दुःख आहे, ताणतणावाची स्थिती आहे, ठीक आहे, कारण जीवन म्हटलं, पारिवारिक जीवन म्हटलं तर खूप साऱ्या गोष्टी घडतात. तर मग अशा वेळेस जे आहे तुम्ही कशाचा आधार घेतला पाहिजे, तर मग धम्माचा आधार घेतला पाहिजे. तर तुम्ही आचार्यांना बोलावलं पाहिजे, त्यांना जे आहे ते काय केलं पाहिजे, धम्मासंबंधी मार्गदर्शन करायला सांगितलं पाहिजे की भंतेजी किंवा अय्याजी किंवा जे काही आचार्य आहेत त्यांना तुम्ही म्हटलं पाहिजे की बाबा अशी अशी कंडिशन आहे आणि अशा अशा पद्धतीचा जो आहे तो माझ्या परिवारामध्ये असे असे प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्ही याच्या अनुषंगाने देसना द्या भगवंताची. आणि जे आहे ते घरचे लोक जर श्रवण करतील त्या अनुषंगाने तर त्यांना जे आहे ते लाभ होईल. कारण कुठलीही स्थिती जी असतं, ताणतणावाची स्थिती आहे, दुःखाची स्थिती आहे, तर ते माराच्या प्रभावामुळे उत्पन्न झालेली असतं. मार म्हणजे निगेटिव्हिटी, अज्ञान, ठीक आहे, किंवा जे आहे ते या पद्धतीचं. तर या याला जे आहे ते बुद्ध शासनाचा तुम्ही आश्रय घेता आहात, बुद्धाच्या धम्माचं तुम्ही श्रवण करता आहात, तर कदाचित डोळे उघडू शकतात.
तुमचे जे आहे ते प्रकाश पडू शकतो डोक्यामध्ये आणि ही जे काही ताणतणावाची स्थिती उत्पन्न झालेली आहे किंवा जे आहे ते समज गैरसमजाची स्थिती उत्पन्न झालेली आहे, तर ह्या स्थितीला जे आहे ते ज्ञानानं, विद्येनं, प्रकाशानं तुम्ही जे आहे ते आटोक्यात आणू शकता आणि बिघडलेलं वातावरण शांत करू शकता. जर समजा धम्माचं श्रवण होत नाही आहे, जर समजा जे आहे ते परिस्थिती अशीच चिघळत चाललेली असेल, तर मार जो आहे तो मग उपद्रव उत्पन्न करतो कुटुंबामध्ये, घरामध्ये, आणि ते कुठेही जाऊ शकतं, कोणत्याही थराला जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्याच्यातून त्याच्यातूनच जे आहे ते हिंसा घडतात, त्याच्यातूनच मारझोडी तयार होतात, त्याच्यातूनच कलह तयार होतात, त्याच्यातूनच जे आहे ते हत्या, मर्डर लोक करतात, हे लक्षात घ्या. तर ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत ना ते घडतं. तर अशा वेळेस जे आहे ते धम्म तुम्हाला कामी पडतो. धम्माचं जे आहे ते हे करणं तुम्हाला कामी पडतात, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं जे आहे ते घडतं. तर तुम्ही जे आहे ते तसं करू शकता. तर या अनुषंगाने बौद्ध संस्कृतीमध्ये परित्त देसनेचं प्रचलन आणि त्याचं महत्त्व जे आहे ते वाढत गेलं, हे लक्षात घ्या. या अनुषंगानं आणि धम्माची वाणी सतत कानी पडत राहावी आणि आपल्याला जे आहे ते पुण्यकर्म करण्याचा योग सतत मिळत राहावा, यासाठी जे आहे ह्या गोष्टी हे झालेल्या असतात. आणि मग तिथून कुठेतरी मनुष्याला एक चांगला मार्ग, चांगल्या सवयी, चांगलं जे आहे ते वातावरण प्राप्त होतं, हे लक्षात घ्या. तर हा मुख्य उद्देश असतो त्याच्या मागचा आणि परित्तदेसनेच्या मागचा, आणि ती परित्तदेसना लोक घेत असतात, हे लक्षात घ्या. म्हणजे श्रीलंकेमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये होतं, थायलंडमध्ये होतं, प्रत्येक बौद्ध देशांमध्ये आचार्यांना बोलावलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून धम्मदेसनाचं श्रवण होतं. चार लोक तुमच्या घरी येतात, ते सुद्धा धम्मश्रवण करतात आणि हे धम्मश्रवणाचं कल्चर जे आहे ते असं त्याला जे आहे ते खतपाणी देतात, त्याला वाढवतात. तर या अनुषंगाने ते परित्तदेसनेचं हे असतं. हे थोडंसं आपण समजून घेतलं पाहिजे. आलं लक्षात?